बघा कसं गावाकडल्या काळ्या तिखटातलं झणझणीत मटण. मटण नाही मित्रांनो, हे चिकन आहे हो का. हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर आज व्हिडिओ काढतो, कारण मला स्ट्राईक आली होती युट्यूबला, त्याच्यामुळे दोन तीन महिने बंद होतं सगळं. तर परत स्ट्राईक हटली माझी, आता चालू झालंय. तर आता रोज एक व्हिडिओ येणार आहे. तर ते दुसरा व्हिडिओ अपलोड केल्यामुळे ते कॉपीराईट आलं जरा. तर आज पहिलाच व्हिडिओ शूट केलेला आहे मित्रांनो. तर हे बघा, चिकनची भाजी वगैरे केलेली आहे आज, कारण युट्यूब आमचं परत आलेलं आहे, व्हिडिओ काढायला भेटणार आहे आता. त्याच्यामुळे पार्टी केली आम्ही, चिकनची भाजी वगैरे बनवलेली आहे. चिकन आणलं मस्त एक किलो, अश्विनीनं भाजी केली आहे मस्त. आपल्या गावातलं काळं तिखट आणलं होतं गावाकडून मी. हे बघा कसे वाढायला लागले हो का.
जेव्हा तुम्ही
तिखट झालंय का?
तिखट आहे.
हा?
हम्म.
तिखट झाली का?
हम्म, तिखट आले.
जाळ. तर मित्रांनो भाजी भरपूर तिखट झालेली आहे.
तिखट झालं.
काळे भोर गावाकडचं काळं तिखट आहे मित्रांनो. बघू आता कुठून कुठून दूर निघतोय ते सकाळी. हे बघा, त्यानं जेवण बसला. पिल्या जेवलाच का? त्याने जेवण बसलेला आहे मित्रांनो. सपक खातंय त्यानं, सपक आळणी खातंय. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता चला जेवाय चालू करू आपण. दिसतंय काळं भोर झणझणीत तरी आलेलं. हे बघा, हे गावाकडची चटणी आहे,
चल इकडून, इकडे इकडे हो, चल चल.
लेग पीस. बघा मित्रांनो, बघा कसं झालंय काळं ठणठणीत तिखट, नुसता धूर. बघा बायको कशी वाढून घेते मरणाचं मटण यावं. या जेवायला मित्रांनो, फुल पार्टी आहे आज. त्या कधी एक तिकडे जेवून बसलंय. पिल्या जेवला का?
हम्म.
हे बघा, हे कांदा असा बुक्के गणेश फोडा जाऊ का.
फुटला की काय बुक्कीत फुटला हो कांदा.
हे बुक्के गणेश कांदा फोडायचा असा हो का. मित्रांनो मटणासोबत कांदा असल्याशिवाय मजाच येत नाही हो. हे बघा इकडं अश्विनीने घेतले व ताट वाढून तिचं चालू केलं, चालू केलं जेवाय.
हम्म, नुसतं मटण मटण करायला.
नुसतं मटन मटन खायला चालू केलं तिनं. तर या मित्रांनो जेवायला, तुमच्याकडे आहे का नाही पार्टी अशी काय? तर आज उद्या शनिवार आहे, शनिवार असल्यामुळे उपास असतोय, त्याच्यामुळे काय उद्या बेत जमत नाही. आज शुक्रवार असल्यामुळे आजच बेत ह्या चिकन मटणाचा करून टाकला. उद्या उपासाचं टेन्शनच राहील ठेवलं नाही काय.
जेव्हा तुम्ही बी आता.
चला तर हे बघा मित्रांनो, ज्वारीची भाकरी आणि अशी चुरायची. चुरल्याशिवाय मटणाला काय चवच येत नाही. मटण खाण्याची मजाच वेगळी असते भाकर चुरून खायची. हे बघा असे चुरून खायची भाकर. हा लेग पीस सुट्टी द्यायची नाही लेग पीस वगैरे असल्यावर मित्रांनो, दाबून हाणायचे भाकर चुरून. पण आपण सिटीतले नाव आपण आहो गावाकडचे, भाकर चुरून खाल्ल्याशिवाय मजा येत नाही आपल्याला. तू खातेस का नाही अश्विनी चुरून? हा
हम्म.
किती चुरल्या? दोन भाकरी.
एक चुरली आहे. ठीक आहे.
मित्रांनो अश्विनीने आता एक भाकर चुरलेली आहे, मी एक चुरलेले आहे. एक एका भाकरीत मित्रांनो सगळं जेवण होतं मी सगळ्यांचं. आणि दोन भाकरी कोणी खाऊ शकत नाही. चपात्या असल्या तर तीन चपात्या, भाकर असली तर एक, तीन चपात्या बरोबर एक भाकर असते. मटण असल्यावर थोडी भाकर जास्त जाते मित्रांनो. मित्रांनो भाजी भरपूर तिखट झालेली आहे, नाकावर सगळं पाणी येईल एवढी तिखट केली आहे. जास्त चटणी टाकली आहे बायकोनं. तिला म्हणलं होतं कमी टाकतो, तिने जास्त टाकली. हटमन जास्त टाकते, हटमन टाकते का जास्त चटणी?
हम्म.
हा
मुद्दाम तुम्हाला जास्त तिखट लागावं म्हणून, तुमच्या नाकातून पाणी येऊ म्हणून.
गावाकडली चटणी आहे मित्रांनो, भरपूर तिखट असते. जी रेडीमेड चटणी असते ती तिखट नसते, त्याला फक्त कलर येते. भाजी भरपूर चांगली बी झाली पण तिखट लय झाली,
तिखटच म्हणा नुसतं, चांगले कशाला म्हणा,
चांगली बी झाली ना.
तिखटच म्हणा की नुसतं.
मस्त कट आला बा भाजीला. उद्याचा दिवस जातोय तेवढ्या भाजीमध्ये.
तर मित्रांनो, माझ्या YouTube चॅनलवर कॉपीराईट आली होती, त्याच्यामुळे YouTube video काय टाकले नाहीत आम्ही.
कांदा भाव.
तीन महिने व्हिडिओ बंद होते. तर तुम्ही सपोर्ट करा ह्याच्या पुढे पण पहिला जसं केला तसं.